श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आपण इथे कॉर्न पराठा बघणार आहे. त्यासाठी बघा मी कॉर्न इथे मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेले आहेत. खूप जास्त ग्राइंड करायचं नाही आपल्याला, पल्स मोडवर एक 2 ते 3 वेळा फिरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बाकीचे जिन्नस घालायचे आहेत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला कॉर्न बारीक करून घ्यायचे. इथे मी 1 वाटी कॉर्न वापरलेले आहेत. ह्या कांद्याच्या वाटीनेच मी 1 वाटी कॉर्न घेतलेले आहेत आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे बारीक चिरलेली हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. इथे मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. ही तिखट हिरवी मिरची आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने तिखट हवं असेल त्या पद्धतीने तुम्ही हिरवी मिरची कमी जास्त करू शकता. बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर घालून घ्यायची आहे त्यामध्ये. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि बाकीचे सुके मसाले घालायचे आहेत. मी इथे अर्धा चमचा हळद घालून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने अर्धा चमचा आपल्याला याच्यामध्ये हळद घालून घ्यायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला धनेपूड घालून घ्यायची आहे, लाल तिखट घालून घ्यायचे आहे. इथे मी लाल तिखट घालून घेते, अर्धा चमचा लाल तिखट घालून घेते. हे काश्मीरी लाल तिखट आहे. लहान मुलं खाणार असतील तर तुम्ही हिरवी मिरची स्किप करून फक्त लाल तिखट वापरलं तरी काही हरकत नाही. जिरेपूड घालून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला थोडीशी धनेपूड घालून घ्यायचे. अशा पद्धतीने इथे सुके मसाले आपल्याला घालून घ्यायचेत. तुम्ही यामध्ये चाट मसाला घालू शकता. मी इथे 1 ते 1.5 चमचा चाट मसाला घालते. चाट मसाल्यामुळे हा पराठा एकदम चटपटीत छान होतो. अशा पद्धतीने मी इथे चाट मसाला घालून घेतलेला आहे आणि अगदी अर्धा चमचा आपल्याला इथे गरम मसाला घालून घ्यायचा आहे. हे सगळे जिन्नस छान आपल्याला कॉर्नसोबत एकजीव करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाले सगळे छान आपले कॉर्नमध्ये छान मिक्स होतील. अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे बॅटर आपलं रेडी होईल. छान हलवल्यानंतर तुम्ही पाहू शकता एकदम छान टेम्पटिंग दिसत आहे. आणि त्यानंतर आपल्याला जी आपली कणिक असते भिजवलेली, गव्हाच्या पिठाचा गोळा घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी गव्हाच्या पिठाची एक गोळा घेतलेला आहे मीडियम साईजचा आणि त्याला आपल्याला छान लाटून घ्यायचं आहे. मी इथे अशा पद्धतीने छान गोळा लाटून घेते आणि आपल्याला मीडियम थिकनेस ठेवून आपण रोजची जी चपाती करतो त्यापेक्षा थोडीशी जाडसर अशी चपाती लाटून घ्यायची आहे. याची थोडीशी जाडसर ठेवायची आहे नेहमीच्या चपातीपेक्षा, जेणेकरून आपण यामध्ये खूप सारं बॅटर भरणार आहे. जर तुम्ही चपाती पातळ केलीत तर त्यामधून बॅटर बाहेर येण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपल्याला थोडीशी जाडसरच चपाती लाटून घ्यायची आहे. आपल्याला हे बॅटर घातल्यानंतर ही चपाती लाटायची नाही आहे, त्यामुळे आपलं बॅटर व्यवस्थित त्यामध्ये बसून आपल्याला व्यवस्थित ती चपाती पराठा करता येतो. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता चपाती मी जाडसर छान लाटून घेतली आणि आपल्याला याच्यामध्ये खूप सारं बॅटर घालून घ्यायचं आहे. तुम्हाला ज्या आकाराचा पराठा हवा असेल त्या पद्धतीने तुम्ही बॅटर घालून तो आकार पराठ्याला देऊ शकता. आता मी इथे स्क्वेअर शेप करणार आहे, त्यामुळे आपल्याला छान असाच पराठा जे बॅटरचा शेप आहे तो स्क्वेअर शेपचा करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी इथे बॅटर घालून घेतलेलं आहे. खूप सारं बॅटर घालून घ्यायचं आहे यामध्ये, अगदी चवीला एकदम अप्रतिम लागतो. आता कॉर्नचा सीझन चालू आहे, त्यामुळे कॉर्नच्या छान वेगवेगळ्या रेसिपीज तुम्ही करून एन्जॉय करू शकता. अशा पद्धतीने एका वरच्या बाजूने आपण जी आपण चपाती केली आहे त्याला फोल्ड करून घ्यायचं आहे, थोडासा पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे, काठांना थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर खालची बाजूही आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं त्याच सेम वेने आपल्याला दोन्ही बाजू फोल्ड करून घ्यायच्यात. अशा पद्धतीने आपल्याला हे छान चिटकवून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर तवा छान आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी थोडंसं याच्यामध्ये बटर घालून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तूपही लावू शकता, तेलही लावू शकता, काही हरकत नाही. आणि आता आपल्याला छान हा पराठा आहे तो छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे दोन्ही बाजूनी. तुम्ही पाहू शकता एका बाजूने छान खरपूस भाजल्यानंतर आपल्याला उलटून अशाच पद्धतीने दुसऱ्या बाजूनेही भाजून घ्यायचा आहे. तुम्ही यामध्ये जो त्रिकोणी शेपचाही पराठा करू शकता, तोही एकदम छान दिसतो आणि छान होतोही. अशा पद्धतीने मी इथे स्क्वेअर शेप करून घेतलेला आहे. सेम याच पद्धतीने आपल्याला चारही बाजूंनी खरपूस पराठा भाजून घ्यायचा आहे. कडा भाजत असताना त्याला थोडंसं असं तिरकं उभं करून आपल्याला छान तिरक्या बाजूनेही छान भाजून घ्यायचं आहे. खरपूस पराठा भाजून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला थोडंसं तूप लावलं तरी काही हरकत नाही. मी इथे बटर लावलेलं आहे. इन्स्टंट खायचं असेल तर तुम्ही बटर लावू शकता. अदरवाईज तुम्हाला जर टिफिनला द्यायचं असेल मुलांच्या तर तुम्ही तेल किंवा तूप लावू शकता, काही हरकत नाही. अशा पद्धतीने आपला पराठा इथे खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही त्यामधलं स्टफिंग बघू शकता, अगदी चवीला छान टेम्पटिंग लागतो. तुम्ही नक्की एकदा या पद्धतीने हा पराठा ट्राय करून बघा आणि रेसिपीला लाईक करा, शेअर करा. Thank you.